मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे Sector अठ्ठावीस Taloja अ, Cidco project आहे. तुम्ही बघू शकता अठ्ठावीस सेक्टर ही समोर बिल्डिंग आहे. अकरा माळ्याच्या बिल्डिंग आहे. टोटल अकरा बिल्डिंग्स आहेत पंचवीस माळ्याच्या. आणि हे समोर दिसतं या साईडला ते सेक्टर एकोणतीसचं आहे. ते फ्युचर प्लॅनिंगचा Cidco चा प्रोजेक्ट आहे. आणि हा व समोर आहे तो तुमच्या रोड आहे, खूप मोठा रोड आहे, वाईड रोड आहे पूर्ण. आणि हा आपण जिथे बघायला आलोय तो सेक्टर अठ्ठावीसचा प्रोजेक्ट Cidco चा, त्याचा हा गेट आहे.
त्या साईडला आहे हा बेडरूम आहे, तिकडे पण
हा आजूबाजूचा परिसर तुमचा Sector अठ्ठावीस. इकडे हा फर्स्ट फ्लोअरवरती सॅम्पल फ्लॅट आहे. तुम्ही या चॅनलवरती आला असाल तर फर्स्ट टाइम तर Like आणि शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. ह्या खाली हा स्पेशियस खेळण्यासाठी जागा आहे. हा गेट आहे समोर. ई डब्ल्यू एसचा हा Taloja चा सेक्टर अठ्ठावीसचा प्रोजेक्ट आहे. हा फर्स्ट फ्लोअरवरती त्याचा सॅम्पल फ्लॅट आहे. सेम तुम्हाला एकोणचाळीसला सेम फ्लॅट भेटेल ई डब्ल्यू एसमध्ये. आणि ही आजूबाजूची लोकॅलिटी आहे. बाजूचे प्रोजेक्ट किंवा हे अगोदरचे Cidco चे प्रोजेक्ट जे झालेले कंप्लीट झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. बेडरूम.